नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की आम्ही जर ॲग्रीस्टॅकसाठी नोंदणी केली नसेल, म्हणजेच शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I डीसाठी जर आम्ही नोंदणी केली नाही किंवा आमचा फार्मर I D जर तयार झाला नाही तर आम्हाला PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार नाही का? तर मित्र हो, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चला थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना फार्मर I D अर्थात शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रीस्टॅक नोंदणी ही अनिवार्य करण्यात आलेलीच आहे आणि PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता देखील फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडे असेल, फार्मर I D तुमचा तयार झालेला असेल तरच तुम्हाला मिळणार आहे. आता हे नेमकं कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे? तर ज्या शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी, मी काय म्हणतो लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर नोंदणी केलेली आहे किंवा एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर त्यांचा फॉर्म जो आहे PM किसान योजनेची अर्ज जे आहे ते अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल आणि त्यांना आता PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता असेल किंवा त्यांना मिळणारा जो काही हप्ता आहे तो त्यांना जर मिळवायचा असेल, जर त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा व्हायचा असेल तर त्यांच्यासाठी मात्र फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र ॲग्रीस्टॅक नोंदणी जी आहे ती आवश्यक असणार आहे, तरच त्यांना हा PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, तरच त्यांना PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी केलेली आहे त्यांची नोंदणी अप्रूव्हल झालेली आहे, त्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना, ज्या शेतकऱ्यांना रेग्युलर हप्ते मिळत आलेले आहेत, अठरावा हप्ता देखील मिळालेला आहे, अशा लाभार्थ्यांना मात्र फार्मर I D शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रीस्टॅक नोंदणी जी आहे ती सध्या फक्त PM किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी अनिवार्य नाही. जरी तुम्ही फार्मर I डीसाठी ॲग्रीस्टॅक नोंदणीसाठी नोंदणी केलेली नसेल तरी देखील तुम्हाला PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. पण हे देखील लक्षात घ्या, आता जरी तुम्हाला PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार असेल तरी देखील पुढील येणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी मात्र तुम्हाला फार्मर I D शेतकरी ओळखपत्र ॲग्रीस्टॅक नोंदणी मात्र आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला PM किसान योजनेचा पुढील विसावा हप्ता जो आहे तो वितरित केला जाऊ शकतो. पण सध्या तरी एकोणीसाव्या हप्त्यासाठी आपल्याला फार्मर I D AgriStack नोंदणी जी आहे ती आवश्यक अनिवार्य करण्यात आलेली नाही. पण मात्र तुम्हाला फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र, agristack नोंदणी जी आहे ती मात्र करावीच लागणार आहे. कारण जर तुम्हाला केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल, अर्थात पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, नुकसान भरपाई असेल, हमीभावाने खरेदी असेल, यासारख्या विविध योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्याकडे फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र, agristack नोंदणी जी आहे ती असणं अनिवार्य आहे, ती आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता जरी नोंदणी नाही केली तरी भविष्यात तुम्हाला ती नोंदणी करावीच लागणार आहे, तरच तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे आत्ता जरी तुम्ही नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन नोंदणी करून घ्या. आता मित्र हो, बरेच जण म्हणतील की आम्ही नोंदणी करत आहोत पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला अडचणी निर्माण होत आहेत. तर मित्र हो, सध्या फार्मर I ची जी वेबसाईट आहे या वेबसाईटमध्ये वेळोवेळी अपडेशन केलं जात आहे, त्यामुळे बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे प्रयत्न करत राहा. वेबसाईट जेव्हा व्यवस्थित सुरळीत चालू राहील त्यावेळेस तुमची नोंदणी जी आहे ती सक्सेसफुल नक्की मात्र होणार आहे. आता फार्मर I D काढणं का आवश्यक आहे, शेतकऱ्यांना यातून काय नेमका फायदा मिळणार आहे, फार्मर I D काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, फार्मर I D नाही काढला तर काय होईल, या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती मित्र हो उपलब्ध आहे. त्या संदर्भातील जी काही माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर त्या संदर्भातील जी व्हिडिओची लिंक आहे ती मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्र हो, PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी फार्मर I D अर्थात शेतकरी ओळखपत्र म्हणजेच agristack नोंदणी आवश्यक आहे का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न होता, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला होता. तर या संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त ही महत्त्वपूर्ण माहिती आप त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.